सर, काय घटना आहे?
दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अ, मोहम्मद साकीर म मोहम्मद बाबू, वय बत्तीस वर्ष, हा तिचा तिच्यासोबत राहणारा मोहम्मद इकलाक मोहम्मद अ, मोहम्मद मलिक यास मयत अवस्थेमध्ये अ, घाटी हॉस्पिटल येथे घेऊन आला होता. ती बॉडी पाहता तेथील अंमलदारांनी आम्हाला कळवले की याच्या म- बॉडीवर काही डाग आहेत. संशयित वाटल्यामुळे आम्ही A P I Aarti Jadhav madam आणि स्टॉफसह तिथं गेलो. गेल्यानंतर आम्हाला प्राथमिक दर्शी दर्शनी घातपात आहे असा अंदाज वर्तवला. आम्ही डॉक्टरांना सांगितलं पी एम करण्याबाबत आणि त्या संदर्भाने आम्ही ईडी दाखल केली आणि त्या ईडीचा दा ईडीचा सखोल तपास A P I Aarti Jadhav madam यांनी केला. त्यातून आम्ही अ, निष्पन्न केलं की त्यामध्ये आम- सासा साक्षीदारचे जाबजबाब तसेच संशयिताचे जाबजबाब घेतले आणि त्यामधून आम्ही निष्पन्न केलं की याचा मर्डर झालेला आहे. आणि काल दिनांक काल रो काल रोजी आपल्याला पी एम रिपोर्ट हस्तगत केल्यानंतर निष्पन्न झालं की तिची तिच्या त्याला जो म- त्याला बरगडीत मारून तिची बरगडी तोडून तो रक्त रक्त स- साठा झाल्यामुळे त्याचा म मृत्यू झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आरोपीचे आरोपीला स सखोल चौकशी केली आणि त्यातून गुन्हा दाखल केला. गुन्हा चार गुन्हा गुरु गुन्हा रजिस्टर नंबर चारशे तेरा ऑब्लिक पंचवीस, कलम एकशे तीन एक, दोनशे चाळीस भारतीय न्याय संहितेप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये आरोपी अटक आहेत. आत- एक आरोपी अटक आहे.
किती आरोपी आहेत?
आरोपी हा मूळचा गाझियाबाद, उत्तर प्रदेशचा आहे.